नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांनी एका दगडात दोन पक्षी मारले, म्हणजेच भाजपा आणि शिंदेंचा कसा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे ते सविस्तर आपण यात जाणून घेऊया. उद्धव ठाकरे यांचा पक्ष संघटना फुटली, मात्र त्यांनी मातोश्रीवर सगळ्या नेत्यांना सोबत घेऊन तसेच शिवसैनिकांना आवाहन करून परत एकदा तो पक्ष बांधला. अनेक ठिकाणी त्यांनी चांगले नवे उमेदवार दिले, अनेकांचा प्रवेश झाला. अनेक संघटनांनी, जाती धर्माच्या लोकांनी उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिला. उद्धव ठाकरेंची अगोदरची जी क्रेज होती त्यापेक्षाही त्यांचं नाव महाराष्ट्रात आणि इतर राज्यात त्यांच्या भाषणाने आणि त्यांच्या प्रामाणिकपणाने गेलं. आता त्यांनी असा भाजपा आणि शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम केला आहे. उद्धव ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी कसे मारले आहेत ते नेमकं आपण बघूया. एकनाथ शिंदे हे सत्तेत मुख्यमंत्री असून भाजपासोबत असून त्यांना 10 जागा घेतानासुद्धा प्रचंड मनस्ताप भाजपाने दिला. या उलट उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत आपणच बॉस असल्याचं दाखवलं आणि 21 जागा स्वतःच्या हिमतीवर कसलंही काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जास्त न आढावेढा घेता स्वतः 21 जागा घेतल्या. परंपरेची असलेली काँग्रेसची सांगलीची जागासुद्धा स्वतः त्यांनी घेतली व मुंबईतसुद्धा 4 जागा स्वतःकडे ठेवल्या व 2च जागा काँग्रेसला दिल्या. महाविकास आघाडीत आपणच सर्वात मोठे आहोत असा संदेश दिला. या उलट शिंदेंना ठाण्याची जी परंपरेची धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जागा आहे तीसुद्धा अजून भेटली नाही व स्वतःचे उमेदवारसुद्धा ते जाहीर करू शकले नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरे हे आपल्या कृतीतून प्रत्येक वेळी दाखवतात की खरी शिवसेना ही ठाकरेंची म्हणजे त्यांचीच आहे व शिंदेंची शिवसेना डुप्लिकेट आहे, जी भाजपापुढे नतमस्तक आहे व लाचार झालेली आहे. परंतु ठाकरेंनी एका दमात सगळे आपले उमेदवार जाहीरसुद्धा करून टाकले व प्रचारात सर्वात जास्त आघाडी घेतली व शिंदे अजूनही उमेदवार जाहीर करू शकले नाहीत. त्यामुळे खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे असं जनमानसात रुजवण्यास उद्धव ठाकरेंच्या या कार्यक्षमतेमुळे दिसून आलं. या उलट शिंदेंना ते अजून जमलं नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत ठाकरे सर्वांपेक्षा सरस ठरतील असं वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ठाकरे सरस ठरतील की शिंदे, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.